गुरुवार दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी मराठा विद्या प्रसारक सनराईज स्कूलमध्ये कर्मवीर डी.आर. भोसले यांना पुण्यतिथीनिमित्त आदरांजली वाहण्यात आली. मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे शिक्षणाधिकारी डॉक्टर कैलास शिंदे सर, शाळेचे प्राचार्य ज्ञानेश्वर ढिकले सर, तसेच आयजिनियस अकॅडमीच्या संचालिका नीता पवार, राजू पाटील, संगमनेरे सर, इंजिनियर दाते यांच्या हस्ते कर्मवीर डी.आर. भोसले यांच्या प्रतिमेचे पूजन करून आदरांजली वाहण्यात आली. शाळेच्या समन्वयक जया कुशारे, कांचन पाटील, नैना रुपवते यांनी देखील अभिवादन केले. इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी कार्तिकी जमधाडे हिने कर्मवीरांच्या कार्याची माहिती आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना सांगितली. दैनंदिन व्यवहारात उपयुक्त असणाऱ्या गणित विषयाच्या अबॅकस स्पर्धेत राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर विशेष प्रावीण्य मिळवलेल्या 40पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि पदक देऊन गौरव करण्यात आला. वाचाल तर वाचाल या म्हणीला प्रत्यक्ष आचरणात उतरवण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना वाचनाचे महत्त्व समजवण्यासाठी सनराईज शाळेत पुस्तक प्रदर्शन भरवण्यात आले होते. या प्रदर्शनाचे शिक्षण अधिकारी डॉक्टर कैलास शिंदे सर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना कैलास शिंदे सरांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी अबॅकस स्पर्धेत सहभागी होण्याचे तसेच पुस्तक प्रदर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन केले. कर्मवीर डी.आर. भोसले यांच्या प्रेरणादायी कार्यातून विद्यार्थ्यांना समाजसेवेची आणि शिक्षणाची नवी उमेद मिळाली. प्राचार्यांनी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीबद्दल आभार व्यक्त केले. अशा प्रकारे मानवंदना देण्यात आली. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी दीपक पवार, वडनेर भैरव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.